गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. काल दवाखान्यातून जाऊन आलो, तरी पण मग उलट दवाखान्यातून आल्यावर जास्त तब्येत आणखीनच बिघडली सकाळच्या धरून. काय करता येणार आहे, झोपून तर नाही राहता येणार. चला कामाला सुरुवात करू. काम तर केलंच आहे, घर झाडले वगैरे. जेवणाआधीची गोळी ती घेऊन टाकू. औषध गोळ्या घ्यायच्या म्हणलं का कटाळा करू, धुणं घेऊ, तसं ठेवता येणार नाही. कारण का चिवला शाळेतून यायला भरपूर वेळ आहे. हां, तू एक कामाचा आला नाही का आता? हां, तुला द्यायचं पहिलं खायला. कसं गाणं गातोय ना, सकाळीच खाऊन बसलाय तरी दूध वगैरे टोस जीव बरोबर. कोकण चॉमू मागं लागले ते तुझ्या मगशी घरात यायचं सोडून तिकडे बाहेर पळू राहिला. मग त्या की तिच्या मागं लागली, तुला की मागं लागली त्याच्या. तू पण लय घाबरटेल. हां, कुठे बोलू कोकोल, बोलू कोको ये. आला कोको, पाय बरं दिसतो का? आता बाहेरचं काम आवरलं आहे, धुणं झालं आहे, मोटर टाकून आणली होती बाप्पानी, पाणी भरलं घरातलं. आणि आता हा कामाचा आला आहे, डोकं खातोय माझं. हा येतो हिंडून फिरून द्या. म्हणा ए म्हणो, कसं म्हणते मॅव म्हण. कोको नाही आहे बाहेर, बाहेर आहे का कोको? दिसतोय का? नाही आहे ना? चाल दे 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 चाल. अरे डॉन उभं आहे, डॉन बाहेर आहे तर काही नाही कर, चाल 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 सर चल बाहेर बाहेर बाजूला आहे रस्त्यातून. प्रणाम नको करू तू, बाजूला आहे रस्त्यातून चाल सर. ह्या कसा हटकून ये नाही, इथंच बसला दारात, त्याला ये जर घरात. सरक ना रस्त्यातून बाजूला, इकडे तुझ्या घरात. चाल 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 शिमर बाहेर जाय ना, खाली जाय ना, जाय ना खाली, पाहिजे नाही लागा तुझा. बाय खाली जाय बाय. नाही चला भाकर टाकू लागला खाली, तो खाली जाईल. हां तू चाल, हां हा इथं चाल, तू तिकडं खाऊ राहिला भाकर, चाल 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 पटकन.
असं दम नाही असा थोडासा थांब ना, देते ना. हा चाल, हां घे खाय. आला का रे? झाली तुझी भाकर खाणं? आला का तू पुन्हा? तुला कोणी भाकर नाही दिली खायला का रे? तुला कोणी खायला नाही दिलं? असा बसला दारात येऊन पार पाय बी लावून. हां नौटंकी. तो एक कुठे जाऊन झोपलाय, त्याला खायची सुद्धा नाही, तिकडं पसरला. तर त्याचं भागलं नाही वाटतं, दूध काला दिला होता त्याला, याचं भागलं नाही वाटतं. दूध काला खाऊन बी पुन्हा रोज तो दूध काला खात नाही, आज सर्व खाऊन पिऊन घेतलं, जास्तच भूक लागली वाटतं. फिरतो बाहेर इकडं तिकडं. आता खाऊन घेईल पोटभर आणि जाईल फिरायला निघून. पुन्हा रात्री पण आला तर येणार पण नाही कधी कधी. उद्या सकाळीच हजर होईल. चला या सर्वांनी जेवण करायला. भूक लागली की सर्व चालतं, मग नुसती बाजरीची भाकर बी चालल्या जाते. चला या सर्वांनी जेवण करायला. फ्लावरची भाजी बनवली आहे, रातचा खिचडी भात आहे, बाजरीची भाकर आणि पापडाची चटणी. घे की भाकर देऊ का? घे खाऊन पोट भरावर, फिरायला जायला टाईम झाला असेल तुला. तू सांड झाला नाही, नुसता फिरतो बाहेर. घरात उंदरं कोण पकडील? घरात तर उंदरं इकडं तिकडं फिरत आहे, इकडं तिकडं, आणि हा बाहेर हिंडतो. मांजर असून काही फायदा नाही घरात. अजून भाकर देऊ म्हणून धर. हे खाऊन पटकन तेवढे वर फिरायला जायला टाईम होतोय. झालं याचं खाणं, जायचं लागायचं याला बाहेर. इकून दरवाजा उघडा आहे पण इकून जाऊ नाही शकत. इकडं कोको बसलेला असतो म्हणून पाठीमागच्या खिडकीतूनच जातो. म्हटलं घेतलं खाऊन पिऊन आणि आता फिरायला मोकळा. चाल देते खिडकी उघडी करून चाल जाय. हां पाणी सांडून द्यायचं. जा साहेब, जा. आता फिरायला मोकळे दिवसभर, खाऊन पिऊन घेतलं. सुटावलं. कशाला घाबरू राहिला? हा ना, पाहिलं कशाला घाबरू राहिला एवढा? लय घाबरट. गोळे घेऊन टाकू, जेवण झालं आहे. तीन गोळ्या, पहिली एक घेतलेली आहे, एक स्पेशल फक्त रात्रीसाठी दिलेली आहे. औषधावरून आठवलं, माझी माझी मोठी मुलगी, ती लहानपणी तिला खूप औषध आवडायची. एक वेळेस तर तिने लहान लहान अनुष्काचं औषध होतं तेच पिऊन घेतलं बाईने, एवढे औषध आवडायची तिला. आणि एक वेळेस तर मच्छरचं औषधसुद्धा, मच्छर ते मच्छर मारायचं असतं ना इलेक्ट्रिक, ती तिनं ती बाटली कशी फोडली आणि पिऊन घेतलं होतं बाईना. दवाखान्यात भरती करावं लागलं, पूर्ण दवाखान्यात न्यावं न्यावंच तर बेशुद्ध पडली ती बाई. डॉक्टरांनी नाकातून नळ्यामध्ये टाकले आणि मग ते औषध पूर्ण बाहेर काढलं, नाहीतर ते त्या दिवशी मरून गेली असती. आम्ही बाहेरच बसलेलो होतो, पण आम्हाला वाटलं हाय हाय घरात खेळते मुलगी खेळते. बाबांनी बिस्किटचा पुडा आणला होता, बिस्किट खाल्ली बहिणी. आणि ती कसं ते लहान मुलांना कसं काही खाल्लं का औषध देतात, तिला वाटलं हा हे घे बिस्किट खाले आणि मग औषध घ्यायचं आहे. मग तिनं ती बाटली कशी फोडली, ती केवढी पॅक राहते ती बाटली, आणि ते औषध पिऊन घेतलं. तिचं नशीब चांगलं होतं म्हणून वाचली त्या दिवशी ती. आई वडील लगेच घेऊन गेले पटकन तिला दवाखान्यात. तिथपर्यंत नेऊन नेऊस तर परत बेशुद्ध पडायला लागली ती पोरगी. आई वडील बघतात सर्व आमच्या मुलं. ठीक आहे, चला औषध घेऊन टाकते. औषध आले का माझ्या डोक्यात लक्षात येतं ती गोष्ट. मुलं काय काय कारनामा करतील. ठीक आहे, चला अजून काम आहे, जनावरांना पाणी वगैरे द्यायचं, दाखवायचं, चारा टाकायचा. सर्व बिलगले आपल्या आपल्या कामाला, आपण पण बिलगा आपल्या कामाला. धन्यवाद, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you blog बघितल्याबद्दल. आवडल्यास लाईक करून द्या, कमेंट पण करा. Bye bye.